सर, आपण सुरुवातीपासून ना रंगभूमीबद्दल बोलतोय आणि तुम्ही अनुभव सांगताय मला. ती जी रंगभूमी आहे ना, ती बऱ्याच गोष्टी शिकवते, शिस्त शिकवते. मला सांगा, त्या रंगभूमीवर तुम्हाला मिळालेलं सगळ्यात पहिलं किंवा मे बी ते थोडंसं उशिराने मिळालं असेल, पण ते अप्रिसिएशन is तुम्ही स्वतःकडे बांधून ठेवले, तर आज कुठलं शेअर कराल? कौतुकाची थाप मिळालेली तुम्हाला रंगभूमीवर?
कौतुकीच थाप एक नाही, खूप मिळाले अगं मला.
खूप आहेत.
हो, म्हणजे मला, म्हणजे माझा, मी नेहमी म्हणतो आणि आता रिपीट रिपीट झालं हरकत नाही, पण सांगायला हवं.
ओके.
म्हणजे ते मला 3 वेळा नॅशनल अवॉर्ड्स मिळाले.
हो.
एक गांधींसाठी मिळालं, Sangeet Natak Akademi award for contribution to Marathi theatre आणि बोक्या सातबंडेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार.
गांधी, येस. हो. करेक्ट. हां.
पण ही जी तू आत्ता म्हणालीस ती मोठ्यांची थाप, ते खूप चांगला शब्द आहे.
हां.
ते नॅशनल अवॉर्डसारखं आहे माझ्यासाठी. दोन तीन, एक दोन उदाहरणं देतो तुला. मी खूप मानतो त्यांना. होता डॉक्टर लागू हसवाफसवी नाटकाला आले, तर मी खूप घाबरलो.
लागू, हो. हं.
हे मी किस्सा सांगितलेला आहे, परत सांगतो.
ओके.
मी घाबरलो, म्हटलं मग आतनं मला जेव्हा कळलं की मला असं डोळ्यासमोरच येईना की डॉक्टर लागू हसतायत हा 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 करून. मला यो तुम्ही बाकीचे लोक हसतायत, हे हसत नाहीत, समजा ते असे बसले बघत, तर म्हटले बाकीच्या लोकांना टेन्शन येईल की हा आवडणार नाही आपण हसलो तर. पण ते आतमध्ये आले आणि त्याने मला मिठी मारली. त्याने म्हणाला मी खूप, मग त्याने मला एक पत्र लिहिलं.
हं.
ते पत्र एका खेड्याने या माझ्या पुस्तकावर प्रकाशकांनी त्यांच्या परमिशननी छापलं आहे. हसवाफसवीचा प्रयोग पाहणे म्हणजे अभिनयाचा वर्षभराचा अभ्यासक्रम पुरा करण्यासारखे आहे, असं पत्र लिहिलं त्यांनी, ते छापलं आहे पुस्तकात.
ओह!
एक दुसरं त्यांनी मला, तुला मी लगेच एक कॅसेट पाठवतो.
ओके. हां.
अलेक गिनेस नावाचा ॲक्टर होता, ब्रिटिश ॲक्टर, अमेरिकन हॉलिवूड. तू जर हे सिनेमाचं नाव ऐकलं असेल, Bridge on the River Kwai, तर त्याला त्यासाठी अकॅडमी पुरस्कार मिळाला होता हॉलिवूडचा.
हं, हं.
त्या ॲक्टरचे 8 रोल असलेला एक सिनेमा आहे, काइंड हार्ट्स अँड कॉरोनेट्स किंवा असं काही नाव आहे, अलेक गिनेस. त्यांनी दिलं मला ते पुस्तक. मग ते ज्या ॲक्टरला मानायचे
हं.
डॉक्टर लागू, असा एक अमेरिकन ॲक्टर होता पॉल म्युनी नावाचा. त्या पॉल म्युनीचं चरित्र त्यांनी मला बक्षीस दिलं, चरित्र, आणि त्याच्या आतमध्ये लिहिलेलं आहे, मी तुला दाखवीन, माझ्याकडे व्हॉट्सॲपवर आहे ते.
चालेल.
तिथे असं लिहिलं, हसवा फसवीला नम्र सलाम Shriram Lagoo.
हं.
हे नॅशनल अवॉर्ड नाही का?
वाह! खरंय.
हे एक. दुसरं Pu La Deshpande च्या नाटकात मी काम करत होतो, पण त्यांचं ते गंभीर नाटक होतं, एक झुंज वाऱ्याशी.
हं. हं.
हां, तर ते त्या तालमीना येऊन बसायचे. वामन केंद्रेंनी ते बसवलं नाटक, तर तालमीना ते येऊन बसायचे.
आणि मग त्या नाटकासाठी मला मला खूप हे धन्य वाटलं. मी लहानपणापासून त्यांचा फॅन नाही, भक्त होतो त्यांचा <laughs> असा. तर Pu La Deshpande आणि त्यावेळेला ते NCPA, National Centre for Performing Arts जे आहे नरिमन पॉईंटला, त्याचे ते डायरेक्टर होते Pu La. आणि मग आम्ही ते नाटक केलं आणि ते नाटक बघायला पहिल्या प्रयोगापासून Pu La आले. त्यांना कल्पना नाही की एवढं Pu La Deshpande म्हणजे विनोदी नाटक ना.
हो.
आणि मी परत त्यावेळेला माझी चिमणरावची वगैरे इमेज होती.
हं.
तर विनोदी लेखन करण्याचं गंभीर नाटक आणि विनोदी भूमिका करणारी जी गंभीर भूमिका, हे कसं लोक ॲक्सेप्ट करतील?
करेक्ट.
ते डोक्यावर घेतलं लोकांनी. एक झुंज वाऱ्याची खूप चांगलं व्हायचं नाटक. आणि मग त्यासाठी मला ॲक्टिंगचं बेस्ट ॲक्टरचं अवॉर्ड मिळालं. ते घेऊन मी त्यांच्या केबिनमध्ये, डायरेक्टरच्या केबिनमध्ये दाखवायला गेलो NCPAला, नरिमन पॉईंटला. त्यांनी उठून ते आले आणि माझ्या पाठीवर अक्षरशः शाबासकीची थाप दिली.
वाह!
तर ती मला नॅशनल अवॉर्डसारखी आहे. हे दोन अनुभव सांगितले, असे पुष्कळ आहेत.
हं.